मुलांनो, आजच्या भागात आपण एक धैर्यशाली स्त्रियांची माहिती पाहणार आहोत. आता सध्या नवरात्रोत्सव चालू आहे, बरोबर आहे? तर तुम्ही कधी नवरात्रातील वेगवेगळ्या देवींची वेगवेगळी रूपं आहेत, त्यातील एक रूप म्हणजे वीरलक्ष्मी, असुरांना ठार करणारी. असुर म्हणजे दुष्ट, त्या दुष्टांना ठार ठार करणारी महिषासुर मर्दिनी देवी, तिचं चित्र आपण पाहिलं आहे का? पाहिलं नसेल तर लगेच गुगल उघडा आणि पहा ते चित्र. महिषासुर मर्दिनी या देवीच्या हातामध्ये शस्त्र दाखवलेली आहेत आणि तिने महिषासुर नावाच्या दैत्याचा वध केलेला आहे, राक्षसाचा वध केलेला आहे. आता असे दैत्य आपल्याला आत्ताच्या युगात दिसतात का? मोठे मोठे डोळे असलेले, मोठे मोठे हात असलेले असे नाही दिसत. मग आताच्या काळातील दैत्य म्हणजे कोण, राक्षस म्हणजे कोण? तर वाईट प्रवृत्तीची माणसं, तर त्यांना आता आपण दैत्य म्हणू शकतो. तर अशा वाईट प्रवृत्तींच्या माणसांविरोधात आणि शत्रूंविरोधात लढा लढा देण्याचं काम अनेक शूर वीरांगनांनी केलेलं आहे. त्यापैकी पहिली वीरांगना म्हणजे कोण आपल्याला माहिती आहे? मैं मेरी झाशी नहीं दूंगी, नहीं दूंगी, नहीं दूंगी अशी जिने गर्जना केली ती म्हणजे झाशीची राणी. तुमच्या माहितीसाठी सांगतो मुलांनो, झाशीची राणी लक्ष्मीबाई यांनी ही जी गर्जना केली ही मराठी भाषेत केलेली आहे. मी माझी झाशी कदापि देणार नाही ही मराठी भाषेत केलेली खरी गर्जना आहे. तर आज आपण ज्यांना झाशीची राणी म्हणतो त्या वीरांगना, त्यांचं नाव महाराणी लक्ष्मीबाई साहेब गंगाधरराव नेवाळकर. त्यांची इतर काही उपनावही होती. मणिकर्णिका, मनु, बाईसाहेब, छबिली अशी पण त्यांची नावं होती. त्यांचं माहेरचं आडनाव तांबे आणि सासरचं आडनाव नेवाळकर. झाशी हे उत्तर भारतात जे संस्थान होतं त्या संस्थानावर ब्रिटिशांनी एक फतवा काढला की ते संस्थान ब्रिटिश सरकारात विलीन करावं. त्यावेळी या स्वाभिमानी राणीने उद्गार काढले, मी माझी झाशी कदापि देणार नाही. त्यानंतर इंग्रजांशी झाशीच्या राणीचा लढा झाला. जून अठराशे अठ्ठावन्न रोजी ग्वाल्हेरजवळील कोट्याच्या लढाईत राणी लक्ष्मीबाईंनी शेवटपर्यंत लढा दिला आणि सतरा जून अठराशे अठ्ठावन्न रोजी त्यांचा रणांगणातच दुर्दैवी मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचं पार्थिव शरीर बाबा गंगादास यांच्या मठात नेण्यात आलं, जिथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. आपण झाशीच्या राणीची अनेक काव्य वाचली असतील, झाशीच्या राणीवरचे लेख वाचले असतील. ही झाशीची राणी म्हणजे कोण? तर नवरात्रातील एका दुर्गेचं रूप म्हणजे महिषासुरमर्दिनीचंच रूप.
त्यानंतर दुसरी अशीच एक रणरागिणी आपल्या भारताला लाभलेली ती म्हणजे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर होत. अहिल्याबाई होळकर या एक कर्तृत्ववान, दानशूर आणि प्रजाहितदक्ष राज्यकर्त्या होत्या. मध्य प्रदेशात जे इंदौर नावाचं शहर आहे त्या शहरावर त्यांनी राज्य केलं. त्या काळी ते संस्थान होतं आणि भारतभरात अनेक मंदिरं, घाट आणि धर्मशाला बांधल्या. अहिल्याबाईंचा जन्म एका धनगर कुटुंबात झाला, पण त्यांनी आपल्या न्यायनिष्ठ आणि कार्यक्षम शासनाने लोकांचं कल्याण साधलं. इथे महत्त्वाचा मुद्दा असा की अहिल्यादेवी स्वतः लढाईत सैन्याचं नेतृत्व करीत असत. अहिल्याबाईंनी महिलांची सेना उभारली होती. त्या काळी महिलांना घोडे प्रशिक्षण दिलं होतं. घोड्यावर कसं बसायचं, घोडा कसा चालवायचा. आपल्याला तरी येतं का मुलांना? तुमच्यापैकी कोणाकोणाला येतं घोड्यावर बसता सांगा बघू. आताच्या काही शाळांमध्ये हॉर्स रायडिंग शिकवतात, पण घोड्यावर मांड टाकायची आणि घोड्यावर बसून तलवार चालवायची हे किती कठीण. मुळात ती तलवार किती जड असते, ती आपल्याला साध्या हाताने उचलता सुद्धा येत नाही, एका हाताने इतपत ती जड असते. आणि त्या तलवारीने शत्रूवर वार करायचा, एकीकडे घोड्याचा लगाम सांभाळायचा आणि त्याकडे नऊवारी साडी नेसण्याची पद्धत होती, त्याला लुगडं म्हणत असत. ती नऊवारी साडी नेसून घोड्यावर मांड टाकून लढाई करायची, किती कठीण काम आहे. पण हे अहिल्याबाईंनी साध्य केलं होतं. अहिल्यादेवींनी स्वतः सैन्याचं नेतृत्व केलं आणि स्त्रियांची सेना उभारून शत्रूला वचक बसवला होता. अजून काही वीरांगनांचं आपल्याला इथे नाव घ्यावं लागेल आजच्या भागात. त्यातील एक म्हणजे लक्ष्मीबाई सहगल. थोड्याशा विस्मरणात गेलेल्या या वीरांगना. चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे चौदा रोजी त्यांचा जन्म झाला आणि तेवीस जुलै दोन हजार बारामध्ये त्यांचं निधन झालं. कोण होत्या या लक्ष्मीबाई सहगल? लक्ष्मीबाई सहगल एक भारतीय स्वातंत्र्य सैनिक होत्या. त्यांना कॅप्टन लक्ष्मी म्हणूनही ओळखलं जातं. नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या आझाद हिंद फौजेमध्ये त्या सहभागी झाल्या आणि त्यांनी महिलांसाठी एक रेजिमेंट उभारणी केली. रेजिमेंट म्हणजे त्यांची पलटण, म्हणजे महिलांची एक तुकडी की त्याच्यामध्ये महिलांना शस्त्र चालवण्याचं प्रशिक्षण दिलं गेलेलं आहे, लढाई करण्याचं प्रशिक्षण दिलेलं आहे, तोफा कशा चालवायच्या, बंदुका कशा चालवायच्या, तलवारी कशा चालवायच्या, विविध प्रकारचे शस्त्रास्त्रांचं प्रशिक्षण, शत्रूपासून संरक्षण कसं करून शत कसं करायचं, शत्रूवर हल्ला कसा करायचा, घोड्यावर कसं बसायचं, सगळं प्रशिक्षण कॅप्टन लक्ष्मी यांनी महिलांना दिलं. आणि त्यांनी जी महिलांची तुकडी उभारली त्या तुकडीला त्यांनी नाव दिलं झाशीची राणी. आशियातील पहिली महिला रेजिमेंट म्हणून ही झाशीची राणी रेजिमेंट जी आझाद हिंद फौजेत होती, ज्याचं नेतृत्व कॅप्टन लक्ष्मी सहगल यांनी केलं आणि त्यांचे आधारस्तंभ होते नेताजी सुभाषचंद्र बोस.
तर ह्याही सुद्धा लक्ष्मीबाई सहगल अतिशय उत्तम प्रकारे त्यांनी कार्य केलेलं आहे. आणि अगदी अलीकडे पहलगाम येथे जो भ्याड दहशतवादी हल्ला झाला त्या हल्ल्याला भारत सरकारने प्रत्युत्तर दिलं. त्या ऑपरेशनचं नाव होतं ऑपरेशन सिंदूर. आणि त्या ऑपरेशनमधील एका मोठ्या महिला सैनिकाचा सहभाग होता, त्या म्हणजे लेफ्टनंट कर्नल सोफिया कुरेशी. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महिषासुरमर्दिनी देवीच्या रूपातील या स्त्रिया पाहिल्या, ज्यांच्यामध्ये ह्या रणरागिणी देवीचा, चंडिकेचा अंश होता, ज्यांनी शत्रूंचा निःपात केला, म्हणजे शत्रूंना ठार केलं आणि स्वबळावर स्वसामर्थ्यावर सज्जनांचं रक्षण केलं. तर मुलांनो, आजच्या भागात मी इथे थांबतो. पुन्हा उद्या दुसरा भाग पाहू. धन्यवाद.